काय करतो डेंजर माणूस?
माझ्या कंबर धरते
अरे दोन जण सांगतो, थांब जरा.
गावात वजन सांग.
यायला मला मारून निमाबुळा केलास. हा? हो भाई, त्याला कशाला मारलं?
काय हो, काय हो, काय झालं?
आमच्या गावातला लय डेंजर माणूस आहे तो.
डेंजर माणूस आहे, राग आला.
त्याला जर राग आला, येत नाही पण आलाच तर.
हा हा,
हा, हा त्याला गेल्या वर्षी राग आलेला.
मग काय करतो?
अहो काय सांगायचं तुम्हाला, त्याला जर एकदा राग आला कुत्र्याला गोखावून देत नाही.
काय हो, राग आला. अरे अरे,
नमस्कार भाई, आम्ही पार्टीची मालकीण, तुम्ही काय दुधात साखर पडली.
नमस्कार. हो हो, मीच.
अरे गप ना, अरे गप ना.
पार्टी नको का बस. पार्टी कशाला? आमच्या आई म्हणल्या पार्टी आणू नको. आमच्या आई म्हणल्या ह्यातली दुधाची आण.
जायचं काढलेलं तोंडाचं.
ओ पाहुणा, माझी मोठी बहीण आत आहे.
बाई तुझ्या आई काय म्हणली? गाभण वर्षाला गाभण राहता तुम्ही.
हा
तुम्हाला बहीण आहे
हो, बहीण आहे ना, ह्या पार्टीची मालकीन.
म्हणजे कार्यक्रम आत ठरवायचा का इथं ठरवायचा?
हो हो, आत मी बोलवून घेते.
बाई त्यांना बोलवता ए का बसा, त्याची बहीण यायला लागल्या,
हा हा, पुष्पाताई, ए पुष्पाताई,
तुम्ही माग सर आता.
पुष्पाताई,
बाई तुम्ही नव हसाय का लागलाय?
पाका
काय थांबा जरा दादा, दादा थांबा जरा एक मिनिट. काय होतंय तुमच्या ध्यान आम्हाला धड काय कळना. बर बोलवा तुमच्या बहिणीला बोलवा. काय पुष्पा म्हणजे वाक्य का नाही साला.
पुष्पा, हा.
बघ रे लगा, पोरीचं नाव बघितलंच का?
हा काय
पुष्का पुष्का.
पुष्पा ना होय? हा बोला तरी बाहेर का
या आईला मराठी जाय त्यांना आलाय तू नाक का हुडकाय लागलाय?
आले का ती बाई? तिला बोलले बोलले ती कशी करायला लागली? हा
झुकेगा नहीं साला.
हा आणि मी तर काय वाकत नाही.
ए लगा तुम्ही का माझ्या संग आलाय?
नवा
नव तुमच्या घरात कोण शहाणा आहे का? राशन कार्डच असलाय. आ ते दुसरं काय तर म्हणत आली तवरी म्हणते झुकेगा नाही साला.
फुकट राशन आहे म्हणले असंच आहे.
अहो तुम्ही झुकू नका, कमीत कमी आम्हाला तर वाकवा.
पिक्चर बघितलेला, पिक्चर लक्षात आलं.
ते आलं काय हो का? त्याचं काय, आम्ही तुमच्याकडे का आलोया?
का आला?
ते हे पाहिजे होतं, कार्यक्रम पाहिजे होता आम्हाला.
हात सरळ कर की.
बाय मड घालवलं आपलं.
अरे तुम्हाला आणलंय कशाला?
हा, हा, म- मारायला.
नाही नाही तेव्हा बोला बरोबर बाई, माणूस की बोला, एकदा करायला किती घेणार कार्यक्रम?
हा, काय काय कार्यक्रमाचं नाव घे की मग.
अहो कार्यक्रमच की एकदा करायला किती घेणार कार्यक्रम?
हा कार्यक्रम काय एकदा करायला बाई
तसं नाही, तुम्ही तर उलटा ऐकताय राव.
आवाज तुम्ही गैरसमज करून घेणार का? तुम्हाला सांगताय का, ह्याचं बोलणंच तसं आहे.
हा एकदा
असं होय.
त्याच्या कसं आहे मी सांगतो, ह्याची पहिल्यापासून बोली तशीच आहे.
करायला किती घेणार? हा
काय
पहिल्यापासून त्याची बोली तशीच आहे. बोली बोली
बोली शब्द भाषा बोंबल गेला का काय?
कार्यक्रम तुमच्या गावामध्ये रात्रीचा पाहिजे का दिवसा पाहिजे?
ए नाही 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 आम्ही आता दिवसा बंद केले बाबा.
काय
आम्ही आम्ही दिवसा करत नाही बाबा.
काय करतोय?
अहो दिवसा लय कटाळ येतोय.
आला आला हा काय
थोडक्यात चित्रा. ए तुझा रेट काय?
आला का ह्या बायकाचं तुम्ही ओळखलं नाही होय? आला का चांगली बाय बोलते.
ओळखलं नाही?
आला का ही बाय का कोण तुम्हाला बाय ओळखलं नाही ना तुम्ही अजून? अरे ओळखलं नाही होय? आला का ही बाय? अरे अजून ओळखा, अजून ओळखा, अजून ओळखा. आला का ह्या बाया धंदावाले.
ना गावात कोण शहाणा आहे का नाही? ए नालाय का नाही? ए,
ए,
हा बाई काय माहितीये का, आमच्या गावची कुखाती कोंबडी आहेत हो का नाही? यावर ध्यान काय कळतोय का?
धंदावाली
आ, येऊ येऊ नको म्हटलं तर मोटरसायकलच्या धुराला धरून आले आज
हो हो, तुम्हाला काय अवघड वाटलं?
अवघड वाटलं धंदावाला म्हणजे?
आम्हाला सांगा, तुम्ही तमाशाचा कार्यक्रम करताय
अरे मग असं म्हण ना.
मग धंदा द्या ना त्यो हाय का नाही?
हा
अरे नाच गाण्याचं म्हणजे
आहे ना धंदावाली आहे त्या.
बाई. अरे अरे गप्पासा मारामार करू नका.
एक काम
हो बाई,
हे जर आगापणा केलं ना एका फटक्यात तुमच्या
एक काम करा.
बाई
पाच जणांचा मधला दात हाणी.
हा माझा साहेब नऊ महिने झाले पडून.
ओ बाई, हो बाई, तिकडे द्या लक्ष.
हा नमस्कार.
असू द्या, त्याच्याबद्दल मी माफी मागतो.
तुम्ही छान बोलता पाहुणा.
काय माहितीये का, आमच्या गावात तर रात्री मिटिंग झाली.
काय बर
हे काय गाढवं सुधीत नव्हती हो, रात्रभर दारू पित होते.
असं बर.
तारीख यांना माहिती नाही. ता तारीख आहे का खाली?
ए इकडं कुठं खाली?
अहो तुमच्या कार्यक्रमाची तारीख मोकळे.
दादा मूळ वेशाला हात घाला.
किती तारीख तुमची?
ए आमची दोन तारीख आहे.
हा मग माझी तारीख आले.
बोला बरं, है ना?
आहे
बोला, कार्यक्रमाचे एका रात्रीचं करायचं किती पैसे घेणार कार्यक्रम? हो
एक कार्यक्रम करायचा आहे ना, एक काम करा, एक काम करा, एक
काय करू?
काय?
अजून एक ऐंशी नव्वद गाणी होऊ द्या.
हा
मरतील की म्हणते म्हणून म्हणून मरतील.
कोण का?
आणि आम्हालाच म्हणायला लागते तुला नव्हे.
ए
एका रात्रीला ऐंशी हजार एकावन्न देणार.
ऐंशी हजार, ऐंशी हजार म्हणजे हे म्हणजे सुपर सांगताय का सामान्य काय काढलंय?
हा
हे
शाला भांडवल बघितलंच का?
ऐंशी हजार ना, त्यातलं तीन तरी कमी करा.
ऐंशी हजार. काय ते
ए, पैशाची काय कमी नाही, पैशाची काय सुद्धा कमी नाही.
तीन हजार तीन.
ए, जाऊ दे तिकडे, गाण्याच्या इथं, हो.
अरे गाण्यासाठी हो का बाई इकडे या. तुम्ही राग मानू नका. पैसे ठीक, फक्त गाणी तेवढी म्हणा. गाणी झाली.
थांबा थांबा, सरपंच आले, थांबा. ए, सरपंच आले, थांबा.
थोरला मुलगा,
थोरला कोणाचा?
त्यांच्या बापाला थोरला मुलगा. कसं काय बाई माहितीये का?
काय?
आता सगळे
ए, आता मध्ये बोलला का? माय लेकर बोलणार आहे ते, काय बोलणार का?
ए, इकडे इकडे ये तू.
काय म्हणला?
अहो, त्याच काय माहितीये का, पैशाची जबाबदारी सगळी माझ्याकडे आहे.
तुमच्याकडे सगळे.
आणि ही सगळी आहे की नाही, ही माझ्या रांडेची मुलं आहे ती.
हा हा हा.
तेव्हा एवढा आगाऊपणा करतात.
रांगत नाही.
मासलाय म्हणून.
नवा आता आता काय राहिलंय तुमचं?
आता चला, मी करार करतो.
मग तुम्ही घेऊन जावा. हा,
आधी चार गाणे ऐका आणि नंतर बघू.
गाणी झाली, गाणी झाली म्हणलं की जेवणा खावण्याचं माझ्याकडे आहे.
थांबा थांबा. ए, बरं चला, ए बाय, चला चला.
Hello hello hello.